शाकीर भाई नमस्कार.
नमस्कार.
आज फायनलचा गुलाल केला, काय सांगाल आजच्या गाडी कशी पडली काय?
आज फायनलला राहिली गाडी, त्याच्यामुळं बरीच जणायला खुशी आपल्या घरात बी सगळ्यात, आणि गुलाल भेटला हेच महत्वाचं आहे.
हा हा. आज पायरा पण टॉपचा होता, त्याच्याबद्दल काय सांगाल? कधी नियोजन झालं काय राहुल भाई तुमचं?
नियोजन बऱ्याच दिवसाचा होईल होता इथे गाडी पळायची, आणि गाडी पण चांगल्या पद्धतीनं पळाली आणि गाडी कडाला होती, त्यामुळं 3 नंबर झाला.
हा.
जर मध्ये चिमटीत गाडी असती 100% एकच नंबर झाला असता.
हा. कालच्या सेमीबद्दल काय बोलाल? काल टाईट सेमी झाला एकदम,
कालचा शेमी म्हणजे लई <clears throat> ऐतिहासिक शेमी झाला आमच्यासाठी.
final होता आहे ना? हा हा.
ते शेमी कधीच विसरणार नाही.
म्हणजे काय काय कसं कसं स्पीड लागलं काय गाडीला?
गाडीला चांगल्या पद्धतीनं चांगली स्पीड होती आणि शेमीलाचा बी 1 नंबर केला. बाकी हा
सेमीला आहे की नाही? आता एक दिवस गॅप घेऊन कसं वाटलं पाहायला काय?
आता बैलाला फायनल रात्री अंधार झालता, त्याच्यामुळं गॅप दिला होता. आणि सगळ्यांचं म्हणणं होतं रातची बैल नको पळा. आमचं बी आम्ही बैल सोडले तिथं, म्हणलं रातचे नको बैल पळा, कारण कमिटीनं पण चांगलं हे केलं,
चांगला निर्णय घेतला बा.
रातचे थांबून घेतला तेवढा निर्णय.
राहुलबाईंबद्दल काय बोलाल? पहिल्यांदाच राहुलबाईंचा तुमच्या संबंध जवळून आले आहे ना?
हा, कारण भाईचे आणि आपले संबंध बी म्हणजे राजाना सम्राटना चिमण्याना यायना जुळून दिले,
हा हा. फक्त हा
कारण आपली मेन ओळख म्हणजे बैलच आहे, बैलामुळेच ओळख झाली आपली तिन्ही बैला.
बरोबर. शुभमदादांबद्दल काय बोलाल? सगळं महत्वाचं नियोजन सगळं वाईज शुभमदादा बघतो ऑलराऊंडर.
सगळं शुभम दादा
नियोजन मेन म्हणजे ना तर राजन मथुरचं शुभमचं माझ्या कुणाच झाला.
हा त्यांनाच केलता,
हा हा
शुभमनं नियोजन केलं बा, आपण ही गाडी करू, आपली गाडी चांगली पण
हा त्याचेच फोन येत होते जास्त.
हा
फायनलला 100% राहील.
हा हा हा.
म्हणजे शुभम बा मला घरची गाडी आणायची, आम्हाला हिंद केसरी समान मिळायचं बा घरच्या गाडीला.
घरच्या गाडीला. हा.
ते म्हणे 100% आपला पण मथुर पण फायनलला राहील. म्हणलं चालेल, करू नियोजन.
आपल्याच किती बैल राहिली फायनलला?
आपला राजाच राहिला, सम्राट पण होता पण लॉबी झालता.
हा हा. असं सम्राट लॉबी झाला होता का?
हा, दुसऱ्या सेमीत पळाला होता, शून्य गटालाच लॉबी झालता.
नाहीतर आज दोन आणि चिमण्याचं ड्रायव्हर स्पीड कसं लागलं, कशी पडली गाडी, काय सांगाल? कारण आता
गाडी चांगली स्पीड होती आणि भरपूर स्पीड होती, तळातून फार चांगली सुट्टी गाडी पळत होती. जवळ लोक आम्हाला फायनलला गाडी चिटकून होती, राजावरती तवर लोक सगळ्याला टाकून होतो, आणि पुढं राजाची गाडी तुटली म्हणून थोडं
आता शुभमदादांनी जर मुंबईला केलं नियोजन तर काय असेल तुमचं नियोजन त्याच्या पुढे?
करू आता शुभम दादान केल्यावर नियोजन करू एक दोन बिनजोड तिकडं.
कारण त्यांचं मुंबईवर लय जोर असतो बिनजोडला पण.
हो हो, कारण
आज
फक्त असं वादिवादचं बिनजोड नको बा, मैत्रीपूर्वक शर्यत झाली ना मग नक्की जाऊ.
मुंबईला 100% येणार.
पण जसं असं वादिवादची जर शर्यत असेल तर मग नाही जाऊ आपण.
हा हे सगळं मैत्री खातीर
मैत्रीपूर्वक झाली 100% कोणत्या बैलात बी जाऊ, असं काही नाही.
तिकडं मुंबईला का?
हा.
हा,
कसं कसं आता कधी दिसेल मथुरभर गाडी तरी आपली?
मथुर बरोबर लवकरच पळताना दिसणार, कारण मुंबईला पण जास्त चान्सेस आहे पळताना, कारण त्याचं पण मुंबईला एक नंबरला नाव आहे.
हा सलग 5 वर्ष नाव आहे आणखीन.
हो, कारण <clears throat> वर्ष दीड वर्षाचं नाव नाही त्याचं, 4-5 वर्षाचं सलग एक नंबरला आहे मथुर.
हा. आज तुम्हाला पण मथुर पळवायला भेटलं, त्याबद्दल काय बोलला, कसं वाटलं काय बैल खाली पुढे?
खालीून बैल लय शहाणा बैल आहे.
हा.
बैलाकडं काहीच बघायचं काम नाही, सरळ गाडी वडून नेतो बैल, अजिबात
हा. हा.
आता तर तिने बैलच पाहतो मथुर.
तकलीफ.
हा, बरोबर आहे. आणि मोठ्या मानाच्या मैदानात तर हायच तो.
हा, मोठ्या मानाच्या मैदानाला
आम्ही सकाळी गटाला फेरा काढ असे रेशल दिली, रेशलला लय कमी पळाला बैल.
मथुर पळालाच नाही अजिबात.
आणि बैल फायनलला काय बैल पळत होता, लय बैल पळत होता फायनलला.
त्याला सारं कळत, तुला सांगायची गरज नाही बा.
हा.
फायनल नाही ना, त्याला फायनल मैदान पुरं कळत त्याला.
हो.
तुम्ही मैदानात फेरा घ्या तरी कळतो त्याला. तुम्ही इतकंच बघा ना, आपण सकाळी फेरा घेतला ना, कमी बैल पळाला आणि मग फायनलला का बरं जादा पळाला, त्याला सारं कळत.
फेरा फेरा आहे. सकाळी फेरा काढला होता?
हो, राजा पण मथुरचं फेरा.
हा,
अरे वा, ही कसं काय डोक्यात आलं अचानक फेरा टाकू एक सकाळ सकाळी का?
आता दादाचं त्याचं म्हणणं होतं फेरा काढायचाच बा, मथुरला एक फेरा पाहिजे
मग राजावरच काढला आणि परत तीच गाडी फायनल, लय फरक जाणार होता स्पीडला.
राजा बरोबर. हा हा, चांगले स्पीड होता गाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस. नमस्कार.
नमस्कार.
काल कसं कसं काय काय झालं, कुठली कुठली राहिली आपली?
गाडी आपले सम्राटची पण होती फायनलला.
हा.
शेमीला थोडंसं लॉबी टचचा निकाल होता, त्याविषयीच कमिटीनं लॉबी टच दिली गाडी, त्याच्यामुळं.
राजा मथुर कसं वाटलं? मोठ्या पायऱ्या सगळी मोठी गाडी पाहिली, कसं वाटलं काय गाडीबद्दल काय सांगाल?
गाडी मोठ्या पायऱ्यात होती, म्हणजे कारण मथुर बी लय चर्चेतला बैल आहे आणि कारण आता चालू वर्षातच नाही, कारण 2-3 वर्षापासून बैल एक नंबरातच बैल आहे मथुर.
राजा पण चिमण्याचं काल काय झालं?
चिमण्याचा जरासं सुट्टीमुळं खाली तळातच जरासं प्रॉब्लेम झाला, आमच्याकडून सुट्टी झाली नाही बैलाची, त्यामुळं जागेवरच तासपलटी करून गाडी निघली.
तास पलटी करून पण पुढे आली होती ना?
हा, पुढं उतरली होती, 1-2 छकड्यानं गाडी लागली होती.
कसं काय नियोजन झालं राहुलबाईंचं तुमचं?
राहुल भाऊचे आमचे बरेच दिवसांची चर्चा चालू होती, कारण त्याचे पण फोन येत होते, चिमण्या किंवा राजा दोन्हीतला एक बैल पाहिजे मला 2 तारखेला.
पायरा करून. मला वाटते आता 3 फेऱ्यात पहिल्यांदाच गाडी पुढून पळाली ना?
हा, 3 फेऱ्यात नाही, याच्या अगोदर बी पळाली.
ही कसं काय डोक्यात आलं अचानक? हा, हा.
आणि आता इकडं समजा इकडं मोठ्या मैदानात पहिल्यांदाच, कारण मोठ्या मैदानात घरचीच गाडी राहते.
आता गाडी कुठं उतरली होती आपल्या आल्यावर, तिथंच का?
नाही, इकडंच होते आपले ते अमोल भाऊ म्हणून आहे, भोसले, त्याच्या तिथं उतरलो होतो जोडी.
सम्राट कोणाबरोबर होता का?
सम्राट आबाच्या पाखऱ्याबरोबर होता.
अकरा बरोबर. मग ती म्हणजे गाडीची स्पीड लागलं थोडक्यात झालं का?
ती बी गाडी चांगली पळाली, कारण कडाला होती गाडी, थोडस पुढं.
कडाला असून मी निकाल घेतला बैलानं.
हा.
थोडीशी ते कारणामुळे आपले निकाल जिथं घ्यायचा तिथं चर्चेमुळे लॉबी झाली गाडी बाकी.
अरे म्हणजे थोडे तासही झालं का?
हा.
तास पालटी मिलटी नाही, काहीतरी तास आला.
हा हा थोडं लॉबी टच झाले आहे ना?
नुसते टच झाली lobby touch.
Okay okay, lobby touch झाले आहे ना?
हा, तास विनी पलटी केला.
हा हा हा
फुलचकमुळे लॉबी झाली गाडी
आता एकूण किती वासर आहे? बरीच वासर आहे तुमच्याकडे बघितलं आम्ही घरी.
हा वासर का
बारके वासर आहे ना,
मग सगळी अशीच आहे चर्चेतलीच, अजून काढली नाही
नाही अजून
एक नवीन आहे.
टप्प्याटप्प्यानं?
नाही काढली, आता पुढच्या वर्षासाठी ठेवली.
हा, तर राजा सम्राट ही गाडी कधी भेटेल परत बघायला तुमच्या आहे ती?
परत आता मोठ्या मैदानात पळताना दिसणार.
कसं वाटलं पण पुढून पण गाडी एक नंबर पळते ना सगळ्या आपापल्या?
हा पुढून पण आता तिन्ही पण नंदी टॉपलाच पळते.
हा
हा त्याचा काही विषय नाही.
चिमण्यावर जो होतं ती पण मस्त पाहिली गाडी आहे ना सगळी.
हा ती बी गाडी चांगली पळाली.
तुम्ही तिन्ही पण गाडी तुम्हीच पळवले?
हा तिन्ही पण मॅच पळाले.
कसं स्पीड लागलं मथुर आणि राजाला, काय सांगाल? राजा आझाद मथुर. हा
मथुर आणि राजाला, कारण मथुर पण शहाणा बैल आहे, वासराला आपल्या पण तकलीफ देत नाही काही, चांगली गाडी पळत होती
हम्म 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 हम्म.
जशी आपली सम्राट राजाची गाडी पळत त्या पद्धतीत
गाडीला पण.
मग आता राहुल दादांचं नियोजन मुंबईला असतं, बिनजोडचं आहे ना?
हा
काय डोक्यात दादा म्हणले काय बिनजोड बिनजोडला?
नाही अजून नाही काही डोक्यात, आपल्या इकडं मोठं मैदान आहे ना,
बिनजोड लसेस करून आपण बैल नाही देते वाद विवादमुळं, त्यामुळं नाही आपण बैल देत.
बरोबर. हा
बैल आपण सहाऱ्याला देऊ, त्याच्यातला विषय नाही.
हा
आणि जसं कोणाची खुन्नस राहते त्या बाबतीत आपण त्या शर्तीला तशा त्याला बैल नाही देत.
बिनजोडला भारीच इच्छा आहे आमची पण पळायची,
हा, पण
हा
कारण थोडं त्याच्यामुळं मागं सरतो.
वाद वाद होता ना त्यामुळं
म्हणजे कुठं पळायचं ते फक्त मैत्री काहीतरी पळायचं म्हणता का?
हा
बस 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 मैत्रीपूर्ण शर्यत जिथं होईल तिथं आपण पळू.
हा आता बैल तीन फेऱ्याची इथं मैदान चालू होतं, इथं सोडता का आपलं बैल येऊन जाऊन असेल तुमच्याकडे?
येऊन जाऊन करतो आम्ही.
हा किती?
हा आलो इकडं ते एक दोन मैदान करतो.
हा
आता पहिला मैदान आता बरेच दिवसांनी तिकडंच होतो, आता पहिलाच मैदान इकडं आलो.
हम्म तिकडे पण ती गाडी तुमची टॉपलाच ना राजा सम्राट?
हा टॉपलाच पळते तिकडं पण.
तिकडे किती गुलाल आहे त्यांचं?
तिकडं आमच्याकडं तीन फेऱ्याचे जिथं मैदान भरले तिथं गुलालाच येते.
हम्म हम्म
हा तिथं आमच्या भागात एक पण मैदानाला मार खाल्ला नाही गाडीनं, प्रत्येक मैदानाला फायनलला आहे.
हा हा आता बैल सोडाय कोण असतो राजा सम्राट?
राजा सम्राट आपले सागर भाऊ, रफिक मुलांनी, कारण आपले ते भाऊ भुजबळ होते ते पण सोडते, उजूक ते दुसरा रफिक आहे, आणि आमच्या भागात अर्जुन, ते दोन चार जण असे परफेक्ट आहेत.
हम्म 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 आता ह्या भागात आल्यावर सागर बरोबर ओळख झाली असेल, सागर सुट्टी मेकर चांगला इकडचा, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हा चांगला आहे सागर पण. सागर बी एक नंबर आहे सुट्टीला, कारण बैल सोडल्यावर सुट्टी झाल्यावर दोन तीन थापा टाकतो बैलावर,
हा एकमेव तोच आहे की बैला त्याची बी सुट्टी असते खाली.
डायरेक्ट बैला बरोबर पळतो तो जागेपासूनच, कारण बैलाला जेवढा तळे त्याला तेवढा तळे खाली.
हा खेळ आहे आहे की नाही?
हा हो.
सागर काय सांगशील राजा सम्राट बद्दल?
काय तर राजा काय तर आहे चांगला राजा.
काल कुठलं बैल सोडलीस तू?
राजा सोडला
कसं वाटलं काल मथुर होतं साईडला ही,
मोठा बैल आहे, चांगला वाटलं.
आणि मथुर तर तुमच्याच गावातला आहे ना पहिला, आहे की नाही?
बैलच आपला. हा.
इथनं पुढं कधी दिसेल तरी नियोजन राजा सम्राट गाडी आपल्याला?
आता इथून मोठ्या मैदानात दिसणार.
राजा काहीतरी मागितलं असं कळलं आम्हाला आत्ता.
मागे ते बरेच जण, पण आपल्याकडे डोक्यात नाही अजून.
कोणी राहुल दादानी पण मागितलं होतं का?
करत होते चर्चा, पण आपण अजून काही ते विषय केला नाही.
विशेष निकाल
हा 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 कारण राहुल दादा काल बाईट मध्ये बोलले आहे ना, मागितलं होतं ना.
हा हम्म.
आता परत मथुरभर कशी कधी दिसेल पायरा तरी आपला?
मथुर बरोबर लवकरच दिसन पाहताना, मोठ्या मैदानात दिसणार.
चालते, म्हणजे आज दोन्ही गाड्या झाल्या असत्या पात्र, पण थोडं लॉबीमुळे आहे ना.
हो.
एक गाडी झाली.
गाड्या तिन्ही पण बैल फायनलला राहिली असते आपली.
हा.
काहीतरी थोड्या कारणानं दोन्ही गाड्याचं गडबड झाली, पळून गाडी मार खात नाही आमची.
हो, ते माहितच आहे ना.
हा.
चिमण्या तर मला वाटतं आल्यापासून तुम्हाला घातला ना चिमण्यानं सगळं?
हो.
चिमण्यानं तुम्हाला घातलाय ना सगळं?
चिमण्या आपण एकच नंबर केला असता, चिमण्यानं फायनलला राहिला असता.
असं नाही का जे बैल गुलाला ते त्याला देऊ, जे दोन नंबरला गाड्या उतरल्या त्याला पण आपले तिन्ही बैलातून कोणता नंदी भेटत.
सुट्टीला.
पण हळूहळू म्हणताय का?
हा, आता पुढल्या मैदानाला असं काही नाही का म्हणजे आपल्या आपण त्याला आपली गाडी लागली, ते दोन नंबरला उतरली, त्याला पण बैल देऊ आपण, त्याच्यातला काही विषय आपले ते नाही डोक्यात तसं.
हा, म्हणजे पायरा चांगला असला, गाडी पडली की पळवायचं म्हणताय का?
बैल चांगले जुळून पळतील त्याला आपण बैल देऊ, त्याच्यातलं काही वाट नाही.
म्हणजे इथनं पुढं गाडी पळेल आहे ना. चालतंय.